म्हणले चारही गुंठे रस्ते मोकळे करा, तुम्हाला 16 गुंठे आम्ही दिले साहेब, 16 गुंठे सुद्धा नगरपालिकेचे, त्या नाटकराची जागा आमची, ते डेव्हलप करून करा, तुमच्याकडून ती सुद्धा डेव्हलप होईना, तिथं साहेब भक्तांना बसण्यासाठी सुविधा करा.
परंतु असं काही होत, तुमचा प्रयत्न आहे पण तुम्हाला सहकार्य होत नाही असं आम्हाला वाटतं. तर साई भक्तांना फक्त त्रासच होतो, त्यांच्या अनेक वेळा तक्रारी असतात. एवढा त्रास सहन करून सुद्धा साई भक्त शिर्डीला येतात, ते बाबांसाठी येतात, तुमच्या आमच्यासाठी नाही. केलं की नाही आपण शिर्डी ग्रामस्थांनी सहकार्य? या ठिकाणी ही पोलीस चौकीचा आपण ठराव करू दिला, अतिशय चांगल्या हेतून आपण ठराव करून या ठिकाणी पोलीस चौकी लावली. किती उपयोग होतो साई भक्तांना, काय उपयोग होतो मला सांगा नका. मला असं वाटतं कधी कधी माझ्यासमोर प्रश्न आहेत अभय शेठ, माझ्यासमोर प्रश्न आहे की इथं येणाऱ्या भक्ताला त्रासच देण्याचं काम होतं का काय, असं माझं मत आहे.
काही कारण नाही. कोणीतरी याचिका करायची, कोर्टात जायचं,वातावरण खराब करायचं, तर हे असं काही होता कामा नये. मान्य उच्च न्यायालयाने काही निर्देश दिले असतील कमिटी फॉर्म करण्यासंदर्भात, आपण सुद्धा मांडलं पाहिजे की स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, नामदार विखे पाटील साहेब आहेत, पालकमंत्री आहेत, इथले खासदार आहेत. आपलं म्हणणं, आमचं निवेदन घेऊन ते म्हणणं देऊन आम्हाला योग्य असं म्हणजे आश्वासन नका देऊ, याची पूर्तता कशी होईल हे सांग. उपस्थित असलेले शिर्डीतील सर्व ग्रामस्थ, सर्व युवक, माझे मित्र, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, श्रद्धा आमची बाबांवर आहे सगळ्यांचीच, ती राहणारच आहे. आणि राहिला सबुरीचा प्रश्न, तर सबुरी पण काल पण होती, आज पण आहे आणि उद्या पण राहणार, त्यात काही शंका असण्यास काही कारण नाही. एक चांगले अधिकारी म्हणून आपण ह्या ठिकाणी आलात आणि जसं आपण या खुर्चीवर बसलात तेव्हापासून योग्य निर्णय, चांगलं कामकाज आम्ही बघतोय. ठीक आहे, हे जे काही मोर्चा आज आपल्या समोर आलाय, या मोर्चाचं प्रमुख कारण म्हणजे या प्रलंबित या सगळ्या अडचणी आहेत. म्हणजे सोपा विषय आहे की अनेक वेळेस आम्ही सांगितलं की चारही गेट जे खुले करण्याच्या बाबत त्याच्या मागचा उद्देश असा पण आहे की चप्पल स्टँड सुद्धा तुम्ही चारही गेटला करायला पाहिजे. उन्हाचा इतका त्रास होतो साहेब भक्तांना की चप्पल स्टँड त्या जागी नसल्यामुळं बऱ्याच वेळा लहान मुलं असतात, वयस्कर लोक असतात, त्यांना त्या बाबतचा त्रास होत असतो. तर गेट खुले करण्यासंदर्भात सर्वांनी सांगितलेलं आहे. दुसरा प्रश्न सगळ्यात महत्वाचा की हा जो CISF चा विषय येतोय, तर राज्य शासन सक्षम आहे, त्यांची इंटेलिजन्स आहे, त्यांचं गुप्तचर यंत्रणा आहे. जर राज्य शासनाला जर वाटलं की इथं थ्रेट आहे, तर राज्य शासन स्वतः CISF नेमणार, त्याच्याबद्दल शंका असेल काही कारण नाही. कोणीतरी याचिका करायची, कोर्टात जायचं,वातावरण खराब करायचं, तर हे असं काही होता कामा नये. आणि जरी समजा मान्य उच्च न्यायालयाने काही निर्देश दिले असतील कमिटी फॉर्म करण्यासंदर्भात, आपण सुद्धा मांडलं पाहिजे की स्थानिक लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, नामदार विखे पाटील साहेब आहेत, पालकमंत्री आहेत, इथले खासदार आहेत.
सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तर आमची विनंती राहील तुम्हाला की हा प्रश्न योग्य रीतीने, योग्य पद्धतीने आपण सोडवावा. दुसरं असं की गावकऱ्यांना पूर्वीप्रमाणे दर्शन मिळावं, पूर्वीच्या गेट प्रमाणे, ही सुद्धा माफक अपेक्षा आमच्या सगळ्या गावकरीची आहे, ती पण आपण पूर्ण केली पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. दुसरं, मी तुम्हाला एक आनंदाची बातमी तर तुम्हाला मिळालीच असेल, पण तरी मी तुम्हाला सांगतो की आपण राज्याचे आपले महसूल मंत्री आदरणीय विखे पाटील साहेब आणि डॉक्टर सुजय विखे पाटील साहेब यांचे विशेष आभार मानले पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्या भाजपाचे आमचे नेते आहेत, त्यांचे पण विशेष आभार मानतो की 40 कोटी रुपये आपल्याला लेझर शो आणि थीम पार्क साठी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यातले 10 करोड रुपये शिर्डी नगरपालिकेकडे लवकरात लवकर वर्ग होतील आणि राहिलेले 30 करोड रुपये लवकर वर्ग होऊन त्याबाबत लवकर कार्यवाही होईल, अशी सगळ्यांनाच आता आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. दुसरं, MIDC मध्ये 1000 कोटी रुपये खर्चाचा डिफेन्स क्लस्टर योजनेची मंजुरी मिळालेली आहे. सुजय दादा आणि नामदार उदय सामंत साहेब हे दिल्लीला गेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी ती बातमी दिलेली आहे. आणि 200 एकरामध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक लिमिटेड या राहता तालुक्यातील गणेश निबे जे आहेत त्यांच्या संयुक्तपणे विमानाचे सुटे भाग तयार करण्यात येणार आहेत आणि पुढील 10 दिवसात सर्व अधिकृत प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडणार आहे आणि 2500 पेक्षा लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. तर ही आनंदाची बातमी सुद्धा आपल्यासाठी महत्वाची आहे. मी आता जास्त वेळ घेणार नाही. शिवाजीराजे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. नंतर गाडीकर साहेब आपलं म्हणणं, आमचं निवेदन घेऊन ते म्हणणं देऊन आम्हाला योग्य असं म्हणजे आश्वासन नका देऊ, याची पूर्तता कशी होईल हे सांगावं.
शिर्डीकर ग्रामस्थांनी आपण सर्व सर्व साई भक्त आहोत. आपण आज साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गाडीकर साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. मी प्रथमतः या पावसात तुम्ही सगळे उपस्थित झालात, कमी वेळेत तुम्ही सगळे उपलब्ध झाला, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. खूप वेळ झालेला आहे, मी अधिक काही बोलणार नाही. सर्वच मान्यवरांनी आपल्या ज्या प्रमुख मागण्या आहेत साई भक्तांसाठी आणि शिर्डीकरांसाठी सुविधा उपलब्ध व्हाव्या, त्या सर्व मान्यवरांनी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी मांडलेल्या आहेत. माननीय गाडीकर साहेबांनी सर्व मागण्या आपल्या जे ऐकलेल्या आहेत. मी साहेबांना विनंती करतो की साई भक्त हा बाबांसाठी येतो, शिर्डीकरांसाठी नाही. ना पोलीस प्रशासनासाठी येतो, ना संस्थांच्या प्रशासनामुळे येतो. त्यांना सुविधा देणं संस्थान असेल, नगर परिषद असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, शिर्डी ग्रामस्थ असेल, आपल्या सगळ्यांच्या जबाबदारी त्यांना सुविधा दिल्या पाहिजे. तो इथून घेऊन काय घेऊन जातो, समाधान घेऊन गेला पाहिजे. आज तशी परिस्थिती नाही. आता जो उत्सव झाला, या उत्सवामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली, त्यांना किती लोकांचे हाल झाले. चारी गेट मग कोणत्या गेटने जावं कळत नाही. काही आपल्या मान्यवरांनी मानलं दिव्यांगांना कुठून जायचं तेही समजत नाही. चारी गेट मधून दिव्यांगांना जाऊ द्या ना तुम्ही, काय अडचण नाही ना. त्यांच्याबरोबर एक त्यांचा घरातला कोणीतरी प्रतिनिधी असतो, त्यांना जाऊन दर्शन घेऊ दिलं पाहिजे. सचिन शिंदेने मानलं की एवढ्या सगळ्या सुरक्षा व्यवस्था आपल्याकडे पूर्वीपासून आहेत, त्याच्यावर आता 2-2.25 कोटी रुपये आता खर्च होतोय. आणखी बोजा टाकण्याचं कारण काय?
2-2.25 कोटी फक्त MSF वर खर्च आहे.
MSF वर वर्षाकाठी म्हणजे हा किती बोजा तुम्ही संस्थानावर पडू देणार आहात? आणि एवढ्या सगळ्या सुरक्षा यंत्रणा आपल्याकडे असताना कुठली दुर्घटना होत नाही आजच, मग आणखी नवीन यंत्रणा आणायचं कारण काय? तर ह्या चुकीच्या गोष्टी या ठिकाणी करू नका. मला असं वाटतं कधी कधी माझ्यासमोर प्रश्न आहेत अभय शेठ, माझ्यासमोर प्रश्न आहे की इथं येणाऱ्या भक्ताला त्रासच देण्याचं काम होतं का काय, असं माझं मत आहे. शिर्डीकरांचा उदात्त हेतू आहे. पूर्वीपासून शिर्डीकरांनी या ठिकाणी ज्ञानेश्वर आबा आहेत, विजय जगताप आहेत, सचिन भाऊ कोते आहेत, संजय अप्पा शिंदे आहेत, अभय शेठ आहेत, सुजित गोंदकर आहेत, सचिन शिंदे आहेत, सर्वच मान्यवर या ठिकाणी, जगन्नाथ गोंदकर आहेत. आपण शिर्डीकरांनी या ठिकाणी वेळोवेळी साईबाबा संस्थांना सहकार्य करत आलो आहोत. केलं की नाही आपण शिर्डी ग्रामस्थांनी सहकार्य? या ठिकाणी ही पोलीस चौकीचा आपण ठराव करू दिला, अतिशय चांगल्या हेतूने आपण ठराव करून या ठिकाणी पोलीस चौकी लावली. किती उपयोग होतो साहेब भक्तांना, काय उपयोग होतो मला सांगा. या ठिकाणी संस्थान जे काही विश्वस्त म्हणजे आता नाहीये, त्रिसदस्य समिती आहे, यांच्या माध्यमातून भक्तांना कुठली सुविधा नाही, शिर्डीकरांना कुठली सुविधा नाही, फक्त जाच या ठिकाणी यांच्या माध्यमातून होतो, याचा मी निषेध करतो. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून बघा, मी रोडवर त्या दिवशी चाललो, बघितलं साई भक्तांच्या गाड्यांचा उभी राहिली थोडं, लगेच त्याचा फोटो काढून त्याला फाईन. आणि एवढी बेकायदा वाहतूक या ठिकाणी चालू आहे. साहेब आपणही म्हणाला होता की हे बंद करा लवकर, नाही तर मी वर वर अहवाल पाठवेल. वाहतूक शाखेचा विषय आहे. तुमच्या एक नंबर गेटला काय परिस्थिती आहे? सगळ्या बाजूनी बेकायदा वाहतूक या ठिकाणी होते, साई भक्तांना त्रास होतो, त्याच्यावर कुठलं काही होत नाही. म्हणजे सगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून येणाऱ्या भक्ताला त्रासच होतो. आपण काय सुविधा देतो त्यांना? जशी आमची शिर्डीकरांची जबाबदारी आहे, आम्ही पूर्वीपासून जे कोणी आमचे पूर्वज होते, जे कोणी ग्रामपंचायतमध्ये होते, साई भक्तां बाबांच्या सानिध्यात होते, त्यांनी सातत्याने साई भक्तांचा त्यांना सुविधांचं काम केलं, सहकार्य करण्याचंच काम केलं. त्यांचे सगळ्यांचे आज चांगले संबंध आहेत. जुने भक्त येतात, म्हणजे बाबांच्या काळापासून जे कोणी पूर्वज होते साई भक्तांचे, आमचे वंश पूर्वज होते, त्यांचे एकदम व्यक्तिगत संबंध, आपण साहित्याचं नाव असतो, आजही तो लोक येतात. आपण काय देतो साहेब? आपला प्रयत्न निश्चित. आम्ही मागे आपल्याला भेटलो, सर्वच मान्यवर होते गाडीलकर साहेब, म्हणून तुम्ही व्यक्तिगत तुम्हाला असं वाटतं की साहेब भक्तांना आपण चांगल्या सोयी दिल्या पाहिजे, परंतु असं काही होत, तुमचा प्रयत्न आहे पण तुम्हाला सहकार्य होत नाही असं आम्हाला वाटतं.
हे जे काही चाललंय, ही जी सगळी व्यवस्था आहे, तुम्ही नीट जर ऑब्झर्व केलं तर साई भक्तांना फक्त त्रासच होतो. त्यांच्या अनेक वेळा तक्रारी असतात. एवढा त्रास सहन करून सुद्धा साई भक्त शिर्डीला येतात, ते बाबांसाठी येतात, तुमच्या आमच्यासाठी नाही. म्हणून आमची विनंती आहे, आता सचिन मोहननी मांडलं जर हे विषय खरं तर या विषयामध्ये CSF मध्ये शिर्डी ग्रामस्थ का दिसत नाही तुम्हाला? कोणी या ठिकाणी प्रतिनिधी नव्हता का एखादा? समिती जी झाली त्याच्यामध्ये कोणीच नाही शिर्डी ग्रामस्थ. लोकप्रतिनिधी पाहिजे होते, खासदार आहेत, आमदार आहेत,
साई भक्त मंडळाचा एक प्रतिनिधी पाहिजे.
साई भक्त मंडळाचा एखादा प्रतिनिधी पाहिजे. तुम्ही हा म्हणजे जे चाललंय ना, कधी कधी मला असं वाटतं हे एखाद्या वेळेस शिर्डी गावच उठून बाजूला येतात काय? शिर्डीकरांना त्रास द्यायचं काम ह्या माध्यमातून चालू आहे असं आमचं ठाम मत आहे. साहेब, आमची आपल्याला विनंती आहे, आपण भावना समजून घेऊ शकतात, आपण या जिल्ह्यातलेच आहात. शिर्डी हे फार मोठं बाबांचं फार मोठं दैवत आहे. देश विदेशातून भक्त या ठिकाणी येतात, यांना तुम्ही सुविधा देण्याचं काम करा. आमचं शिर्डीकर म्हणून आपल्याला कायम सहकार्य सुविधा मांडलं, हा रस्ता आमचा आहे, दिला ना शिर्डीकरांनी, तो गेट बंद, आम्हालाच मध्ये होते, तुमची इतकी सिक्युरिटी का आम्हाला मध्ये येऊ द्यायचं नाही. हा रस्ता नगरपालिकेने चांगला केला, त्याला लगेच बॅरिगेट लावून टाकले. अरे तुम्ही आम्हाला विचारणार ग्रामस्थ म्हणून कधी आम्हाला बोलवलं?
सगळ्या रस्त्यावर साईबाबा संस्थांचं अतिक्रमण आहे आता.
हा, अहो अतिक्रमण आबा तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो. मधल्या काळामध्ये आम्ही, तुम्ही बघा, शिर्डी संस्थान, नगर परिषद, पोलीस स्टेशन अचानक व्यापार कारवाई अतिक्रमणाची. हे काय चाललंय? कोणाला माहित नाही, कोणाची परवानगी नाही. शिवांना विचारलं आम्ही, साहेब तुम्ही परवानगी दिली का? म्हणजे नाही, त्यांनाही माहित नाही. धडाधडा सर उचलटाक केली. आणि हे म्हणजे भक्तांनाही त्रास आणि शिर्डीकरांना त्रास, दर्शनाला सुद्धा त्रास ग्रामस्थांना. हे बंद झालं पाहिजे साहेब. आता जसं आमच्या सर्व मान्यवरांनी मांडलं की आता हे लवकरात लवकर तुम्ही थांबवलं पाहिजे. शेवटी संस्थान असेल, नगर परिषद असेल, पोलीस स्टेशन असेल, शिर्डीकरांच्या सहकार्याशिवाय चालू शकत नाही. शिर्डीकरांशी तुम्ही समन्वय ठेवला पाहिजे, वेळोवेळी तुम्ही चर्चेला बोलवलं पाहिजे. कुठलेही निर्णय घेण्यापूर्वी ग्रामस्थ जे पण तुम्हाला जे कोणी वाटतील ते बोलवा, समन्वय करा, चर्चा करा आणि मग त्याच्यावर निर्णय करा. असे काही चुकीचे निर्णय लागून शिर्डीत येणाऱ्या भक्तांना आणि ग्रामस्थांना त्रास होणार याची काळजी आपण घ्या. नाहीतर आता आमच्या लोकांनी सांगितलं की भविष्यामध्ये आम्हाला शेवटी कायदेशीर बाजू सुद्धा आम्ही विचार करू, आम्हाला करावं लागेल, त्याशिवाय आता होणार नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली साहेब. याबद्दल आम्ही आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, तातडीने आपण हा आजच्या मोर्चाची दखल घेऊन, आमच्या निवेदनाची दखल घेऊन आपल्या व्यवस्थापन कमिटीशी बोलून याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढा ही आमची विनंती आहे आपल्याला. धन्यवाद.
माझी एक विनंती असेल शिर्डीकरांच्या वतीनं साहेब, हा लवकरात लवकर विषय मार्गी लावा. कारण आमच्या मंदिरामध्ये तीन साहेब, तुमच्या लक्षात आलं, गणपती मंदिर, शनी मंदिर, महादेव मंदिर. महिलांना या मंदिरात चतुर्थी असो, नवरा याच्यात श्रावण महिना आला साहेब, मागच्या श्रावण महिन्यात महिलांना महादेवाचं दर्शन घेता नाही आलं साहेब. मोठ्या मंदिरात जाऊनच नाही दिलं.
बैल घेऊन जायचे आता.
हा?
ओला आला बैल घेऊन जायचे.
पहिल्यांदा विषय ना साहेब, हा रस्ता आहे ना, हा शिर्डी गावकऱ्यांचा आहे. हा तो सांगतो ना साहेब, हा मधला रस्ता आहे ना, आमच्या जयंती असू, गणपती उत्सव असू, सगळ्या व्यवस्था आमच्या ह्या ह्याच्यातून जात होत्या. सगळ्या ग्रामस्थांनी आम्ही एक विचार केलाय बुवा, साई भक्तांना त्रास नको, साई भक्तांच्या सुविधा झाल्या पाहिजे. हा रस्ता बी साई भक्तांसाठी आम्ही दिलाय. तर साई भक्तांसाठी आम्ही एवढी सुविधा करतो, साईबाबा संस्थान आम्हाला त्रास देतोय साहेब. आमच्या लवकरच ह्या मागण्या असेल, आम्हाला तीन मंदिरात दर्शन येण्यासाठी चारही मंदिर लवकर खुले करा.
भक्तांसाठी.
साई भक्तांचं आहे पण प्रमोद, गावातल्या महिलांना सुद्धा महादेवाच्या मंदिरात जावं लागतं. त्यासाठी तुम्ही श्रावण महिन्याच्या हा म्हणले चारही गुंठे रस्ते मोकळे करा. तुम्हाला 16 गुंठे आम्ही दिले साहेब, 16 गुंठे सुद्धा नगरपालिकेचे. त्या नगरपालिकेत आम्ही ठराव करून साईबाबा संस्थानावर केला, तर तुम्ही डेव्हलप करा. नाट्यगृहाची जागा आमची, ती डेव्हलप करून करा. तुमच्याकडून ती सुद्धा डेव्हलप होईना. तिथं साई भक्तांना बसण्यासाठी सुविधा करा काहीतरी. पालखी जाती, रथ जातो तिथून, साई भक्तांना बसण्यासाठी तिथे सुविधा करा. तुम्ही येऊन जाऊन फक्त ग्रामस्थांना त्रास द्यायचा बस एकच हिशोब ठेवले साहेब. तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे, तुम्ही एक साई भक्त आहे, तुम्ही एक लवकर चांगला निर्णय घ्यावा आणि चारी गेट ओपन करून द्यावा. साई भक्तांसाठी सुविधा होईल आणि ग्रामस्थांना होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.